चांगल्या बैला बरोबर बैल पळावा.
कुठल्या बैलावर पळावे अशी अपेक्षा आहे?
बकासूर म्हणजे संघ पळावा.
बकासूर बरोबर पळावं.
हा.
गोट्यात बैलाला सांगितलं रात्री, आता ते काय नशिबातच आमच्या असेल किंवा मग ते बैलाने करून दाखवलं, ते काय माहित नाही.
हा.
<clears throat> बैलाला फक्त रात्री असं सांगितलं होतं की राणा उद्या तुला गुलाल घेऊन.
हा.
काय बैल आहे ना आपला वीरच्या मुस्कवाई जत्रेला आणला होता.
हा. हा.
आता तिथं म्हणजे कसं की आणला म्हणजे बैल दुसरा आहे, बैल निघाला चौसा ठेवला.
हा. हा.
मग तिथून मोर काय झालं, देवाला जायचं, देवाहून जाऊन आलो.
हा.
तिथून मोर शर्ती म्हणजे कशी की अशाच भरायला लागल्या.
हा.
तर दोन बार पोरांनी नेला, तिथं म्हणजे जमलं न जमलं.
हा.
मग तिसऱ्यांदा नेला, तिथं त्यांनी एक नंबर केला वारवडी.
एक नंबर केला. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण साताऱ्याहून थेट आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावी. बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्रांनो आता भरपूर बैल पळतात, पण काही बैल असे आहेत की पळून सुद्धा ते उजेडामध्ये नसतात. आता सध्याला एकदम टॉपला पळतोय भिवरी गावचा राणा. संपूर्ण मालक आणि त्या बैलावरती प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. बैलगाडी क्षेत्रासाठी हा बैल घेतलेला नव्हता मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे, वीर हे देवस्थान आणि या देवाला या पुणे भागातून अनेक बैलगाड्या जात असतात, मान असतो. तर या मानासाठी हा बैल घेतला होता आणि आता बैलगाडी क्षेत्रात अनेक बिनजोड असेल किंवा अनेक मैदानं गाजवतोय. आपल्या बरोबर मालक मंडळीत आपण त्यांच्याकडून अनेक गोष्टी या बैलाविषयी जाणून घेणार आहोत. अनेक टॉपची बैल आहेत, त्या टॉपच्या बैलांना मात देण्याचं काम बघा, बैलाचं नाव कधी होत असतं की एखाद्या टॉपच्या गाडीला मात दिलं त्यावेळेसच बैलाचं नाव होत असतं. असाच बैल आहे राणा आणि या राणा बैलाची संपूर्ण मुलाखत आपण आज जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल बैलाविषयी, किती मैदानं झालेत किंवा बैलाचा थोडासा इतिहास आम्हाला सांगा.
म्हणजे बैल हा म्हणजे आपण पळवण्यासाठी घेतलेलाच नव्हता.
हा.
वीरच्या यात्रेनिमित्त, वीरच्या यात्रा असते देवाची, त्या यात्रेसाठी बैल घेतला होता आपण. इथून गाड्या जातात त्या ह्याने मग ते घेतला आम्ही, असंच फेरा टाकला, फेऱ्याला चांगला पळला. नंतर मग अशीच सुरुवात करून मग मैदानात आणला, तिसऱ्या मैदानात घेऊन गेलो, एक नंबर बैलाने केलता. मग तिथनं ती सुरुवातच झाली आमची.
आता कुठं कुठं मोठ्या मैदानात राहिलेला आहे किंवा काय?
बैल आता शिरसुफळला राहिला, परत आता पटरवाडीचं झालंय 3 दिवसाखाली, तिथं पण राहिला.
हा.
बरडला 2 वेळेस हे झालं मैदान, ते तिथं 2 वेळेस राहिलो फायनलला. परत शिरसुफळ केसरीला तिथं पण राहिला बारामतीत. अजित दादा केसरीला राहिला बैल.
भरपूर मैदान आतापर्यंत राहिलेला आहे.
हा बैल राहिला मैदान.
आता काय बैलाचा असं विशेष काय किंवा कुठल्या खांदी पळतो?
बैल दोन्ही खांदाचा बैल.
हा.
बैल म्हणजे आम्हाला अडचण नाही की ह्याच खांदी आलाय आणि त्याच खांदी, तसं काहीच नाही आम्हाला.
हा.
आणि पायरा पण माहित नसतो मैदानात गेल्यावर.
हा.
खरं तर म्हणजे नियोजन सगळं विजूभाऊ मधने करतात बैलाचं, आता ते करतात. फक्त रात्री फोन येतो की ह्या या मैदानात घेऊन या, चिट्ट्या बिट्ट्या सगळं नियोजन झालेलं असतं, ह्या मैदानात घेऊन या बैल. आणि ज्यावेळेस जोट्यात बैल येईल त्याच वेळेस कळतं आणि म्हणजे त्यावेळेस मग तिथं ठरतं गेल्यावर की बैल कुठल्या खांदी आणायचा आणि कुठं नाही ते.
नक्की, म्हणजे पायरा पण माहित नसतो.
पायरा पण माहित नसतं.
म्हणजे त्यांच्यावर विश्वास आहे. विश्वास आता बघितलं तर तुम्ही तिकडे माळशिरस भागातून.
नाही नाही म्हणजे खरं म्हणजे त्या माणसाबद्दल सांगायचं, तो माणूस आज माझ्यासाठी ना त्या क्षेत्रातला देव माणूस आहे इजूभाऊ मदने.
नक्कीच. आणि
आणि जे काय आज आहे ना ते त्या माणसामुळे इथपर्यंत आलेलं आहे.
अजून एखादी आठवणीतली शर्यत किंवा मैदान?
मैदान म्हणजे तसे दोन झालेले आहेत. एक ते उरवड्याच्या सरजाबरोबर आम्ही पडलो होतो, त्यावेळेस आमचे बंटी शेठ यांचा त्या मैदानाच्या दिवशी वाढदिवस होता.
हा.
आणि गोट्यात बैलाला सांगितलं रात्री, आता ते काय नशिबातच आमच्या असेल किंवा मग ते बैलाने करून दाखवलं ते काय माहित नाही.
हा.
<clears throat> बैलाला फक्त रात्री असं सांगितलं होतं की राणा उद्या तुला गुलाल घेऊन बंटी शेठला शुभेच्छा द्यायच्यात, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
ह्यांचे ह्या ह्या गुलाला एवढं त्यांना मोठं गिफ्ट कुठलंच नाही.
हा.
आणि ते बैलांनी तरी सीमीला टॉपची गाडी लागली तिथं पण आमच्यात, तरी ती मारून आम्ही सीमीला राहिलो, तेवढं एक आठवणीतलं. आणि खाली एक बिनजोड झाली आमची वडकीमध्ये, तर वासरू पण आम्हाला माहित नव्हतं.
हम्म.
त्या मी शब्द ती मित्रच आहेत, मी त्यांना शब्द दिलता की मी तुम्हाला बैल देतो, शर्यत धरा तुम्ही म्हणले. मग त्यांनी शर्यत धरली आणि ती म्हणजे लय आटीतटीतली शर्यत होती आणि ती वासरू होतं. तर वासरू आम्हाला माहित पण नव्हतं म्हणजे कुठलं वासरू आहे आणि कुणाबरोबर पळायचे. बैलाला सकाळी जाताना टेम्पोत भरला, बाईला सांगितलं आज म्हणलं दोघांच्या इज्जतीचा सवाल आहे म्हणलं, आज म्हणलं जर बिनजोडला मार खाल्ली तर आपली लय इज्जत जाण्यासारखं आहे म्हणलं, त्यामुळे तुला तुझ्या जीवावर आहे ना म्हणलं आज गाडी लावायची. तर तिथं बाईलानी तिन्ही बैल ही वासरून ती शेजारची गाडी सामन्यात होती, तर बैलांनी निकालात तोंड घातलं होतं, तेवढी एक बिनजोडले म्हणजे मन भरावी सारखी ती एक बिनजोड होती आठवणीतली, ती म्हणजे विसरू शकत नाही ती बिनजोड.
नक्कीच बैलानं म्हणजे जाईल त्या मैदानात बैलानं नाराज केलेलं नाही.
नाही नाही, आजपर्यंत म्हणजे आम्ही गटाला बी मार खाऊन आलेलो आहे, सीमेला पण मार खाऊन आलेलो आहे, पण कधीच आमच्या एकाच्या पोराच्या आहे ना तोंडावर असं म्हणजे उगाच मार खाल्ला हे ते अजिबात नाही. आनंदाने कधीच बैल नाराज करत नाही, काहीच नाही.
सध्याला आता तुमची गाडी कोणत्या नावानं पळते किंवा काय?
सध्याला आमची दोन नावाने गाडी पळती, आराध्या नाथसाहेब प्रसन्न, आराध्या बंटी शेठ डिंबळे आणि नाथसाहेब प्रसन्न स्वरा विजय मधले फलटण, या दोनच नावाने आमची गाडी पळते.
हा. आणि आता बाबा समोर दिसतात ते कोण मालक आहेत का कसं?
हे म्हणजे बैलाचे मालक हे काकासाहेब कटके भिवरी, आणि जे म्हणजे आज आहे ते या काकांमुळेच.
हा. हा. नक्कीच. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल की हा तुमच्या दावणीचा बैल, ह्याच्याविषयी तर आपण माहिती जाणून घेणार आहोत, परंतु याच्या आधी पण तुमच्या दावणीला बैल होती नाही, काय सांगचाल याच्याविषयी?
होती ना बैल, हिच्या अगोदर दावणीला बैल होती.
काय काय नाव होते बैलाची?
पावर हिरा.
हा. फायनलला राहायची का ती बैल?
आणि तेव्हा कुठले फायनल नव्हते, म्हणजे कसं पण पळा बैल होती.
हा.
हा हा, नाही.
होती पळाव बैल, म्हणजे नाद जुना आहे तुमचा. घरात आपण ढाल बिल बघितल्या बऱ्याच आहे त्या, जुन्या पण आहे त्या. आणि आता हा बैल पळतोय, या बैलाविषयी काय सांगचाल?
काय बैल आहे ना आपला वीरच्या मुस्कवायचा जत्रेला आणला होता.
हा हा
आता तिथं म्हणजे कसं की आणला म्हणजे बैल दुसरा आहे, बैल निघाला चौसा ठेवला.
हा हा
मग तिथून मोर काय झालं, देवाला जायचं, देवाहून जाऊन आलो.
हा
तिथून मोर शर्ती म्हणजे कशी की अशाच भरायला लागल्या.
हा
तर दोन बार पोरांनी नेला तिथं, म्हणजे जमलं न जमलं.
हा.
मग तिसऱ्यांदा नेला, तिथं त्यांनी एक नंबर केला.
एक नंबर केला वारवडी.
वारवडी.
काय आनंद असतोय बैलांनी एवढा एक नंबर केला, तुम्हाला काय वाटतं?
आणि ज्यावेळेस बैल आणला त्यावेळेस पोराला काय बैल पास नव्हता.
हा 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 हा
पोरगा रडायला लागला, म्हणला काय घेऊन आलाय तुम्ही? तर म्हणलं बाबा आहे फक्त तू सांभाळ.
हा
मग तिथून मग ज्यावेळेस बैल पळायला लागला तेव्हा त्याचा जीव त्याच्यावर लागला.
हा. जीव लागला म्हणजे देखून बनाव काय नसतंय.
हा, देखून बनवलाय.
एखादा फायनल काका बघा बैल घेतो तुमचा, तेव्हा तुमच्या काय मनात आनंद असतो?
हा आहे ना, होतो ना,
काय होतो आनंद?
डोळे पाण्याने भरत्याच ना, काय रडायचं.
आता परवा सुद्धा मोठी म्हणजे गाडी फायनलला राहिल्यानंतर ना तुम्हाला काय वाटलं?
अहो आनंद झाला ना, डोळ्याला अश्रू आलं.
आनंद झाला. हा. आणि आतापर्यंत आता इथनं पुढं बघा बैल आता चांगला पळायला लागलेला आहे. आता काय जुळलाय का बैल पूर्ण?
हा जुळला
जुळलाय. आता बैल नक्कीच इथून पुढं चांगला पळणार आहे तुमचा. काय तुमची अपेक्षा, एखादा चांगल्या बैलावर पळावं असं काय का अपेक्षा?
आहे ना, चांगल्या बैला बरोबर बैल पळावा,
हा, कुठल्या बैलावर पळावं अशी अपेक्षा आहे?
बकासूर मध्ये संघ पळावा.
बकासूर वर पळावं.
हा
नक्कीच त्याला सुद्धा कमी पळणार नाही बैल. काय हा, त्या बैलाच्या मी शर्यती बघितल्यात, मैदान बघितल्यात, खरोखर बैल चांगला पळतो.
काय तुम्ही म्हणा, मी कसं बनवू.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. आता इथनं पुढं कधी कुठल्या मैदानात निघणार आहे काय?
आता उद्या वडकी
वडकी पुसेगावला निघणार असेल.
निघणार.
मोठ्या मैदानात राहावा व्हावा आणि हिंद केसरी व्हावा, मी असे तुम्हाला शुभेच्छा देतो. एखादी आठवणीतली शर्यत तुम्हाला बैलाची?
सासवडला करंजीपूलचा बाजी, त्या
हा हा.
त्याच्यासोबत पडलो होतो.
संघ पळलो बाजी बरोबर.
बाजी बरोबर पळावा.
एक इच्छा होती मनातली,
इच्छा होती आणि
हा हा
त्या बैलाबरोबर पळावं.
लय दिवसाची होती.
हा हा
ते काय म्हणजे कसं की आम्हाला टाकला कोण देत नसं, पण पोरांना म्हणलं पोरावं एक दिवस माझी इच्छा आहे त्या बैला संघ पळायची.
हा हा.
मग पळाली.
पायऱ्याचा आता कसं बैल तुमचा पळतोय, पण पायऱ्याला बी लय अडचणी आल्या असतील तो.
आहे ना, अडचणी येतात.
दादा नमस्ते. मगाशी सांगितलं की तुमच्या वाढदिवसाला बैलानं नाव राखलं किंवा शुभेच्छा दिल्या, काय सांगताल याच्याविषयी?
नमस्ते. नाही, बैलाबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे.
हा.
बैलांनी मालकासाठी आणि सगळ्यांसाठी जी गावात इज्जत असती ती कायम ठेवलेली आहे आपल्यासाठी.
हा.
बैलांनी भले गटाला मार खाल्ला पण आपला स्वतःचा बैल कधी कमीच पाळला नाही.
हा.
वाढून पाहिला, उगाच मोठेपणा नाही सांगायचं काहीतरी सांगायचं म्हणून, पण बैलांनी आपल्यासाठी आणि मालकासाठी खूप केलेलं आहे, सगळ्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत.
हा. हम्म.
परवाच आमच्या गावात मैदान होतं, आदत हिंद केसरीचं पठारवाडीचं, गावा शेजारीच गाव आहे, तिथं पण गावात गुलाल दिला बैलांनी, सगळं आपलं हे केलं, पारणं पेडलेले.
हा. पांग फेडलं. बैलाची काय खासियत किंवा पळाविषयी काय सांगताल?
बैलाचं पळ म्हणजे जेवढं उजवीने बैलाला पब्लिक येईल तेवढा बैलांनी इतिहासच करायचा.
हा.
सासवडला आम्ही कमीत कमी मागच्या सीझनला 25 ते 26 बिनजोड केल्या, त्यातल्या एखादीच मार खाल्ली असेल क्वचित, नाहीतर आम्ही 24-25 फायनली त्यावेळेस सगळ्या उजव्या पाठीनी उजव्या साईड पब्लिकनी पळून केलेले.
हा.
स्वतःचा बैल पब्लिकला असायचा आमचा, दोन्ही खांदी पब्लिकचा बैल.
तसा दोन्ही खांदी पळतोय. हा.
आता त्याच्यावर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला नंबर आहेतच, दोन्ही साईडनी बैल पळतो, त्यामुळे काय त्याचा विषयच नाही.
बघितलं नंबर, आपण बघितलं दोन्ही साईडला नंबर आहे. दादा आता बऱ्यापैकी आपण सांगितलं की 25-26 बिनजोड केल्या.
हा हा,
बिनजोड फक्त आता घाटावरच पळतेत किंवा मुंबई पळते, काय सांगताल?
नाही नाही, आम्ही आमचे मुंबईला शेट आहेत बैलाचे, तर मुंबईला तिकडं अजय शेठ पाटील बोपर, दीपक शेठ पाटील बोपर यांच्या नावाने तिथं गेल्यावर बैल पळतो, त्यांचंही कायम आम्हाला सहकार्य असतो.
हा. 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 हा.
आणि इथं पण सगळं ती कायम येणार, 4 मैदानातून एक मैदान ती स्वतः येतात, बैलापाशी राहत्यात जात्यात, त्यांचंही कायम आम्हाला चांगलं सहकार्य असतं.
मुंबई बी गाजवतोय म्हणजे घाट बी गाजवतोय.
मुंबई गाजवते तिकडे जाऊन, बोपरला ती असतात, तिथंच आदल्या दिवशी जायचं, बिनजोड करायची, रिटर्न यायचं, त्यांचंही आम्हाला चांगलं मोलाचं सहकार्य आहे.
दादा आता बैलाचं शरीर बघितलं तर एकदम चांगली ठेवणी आहे, म्हणजे चालवण्याचं किंवा कसं काय बैलाचं नियोजन असतंय
रोज व्यायाम म्हणजे असं डोंगराला चालवायला नेतो आपण.
रोज?
व्यायाम मैदानाच्या आदल्या दोन अड्ड्याच्या 2 दिवस आधी पवनी असते, चालवायला न्यायचं, व्यायाम बियाम ठेवायचं.
हा. डेली चालवाय न्यायचा.
हा, डेली डोंगराने चालवायचं.
हा. मित्रांनो बघू शकताय की बैलाचं शरीर यष्टी आणि दोन्ही साईडला आता सध्याला दोन्ही साईडला बैलाच्या अंगावरती नंबर आहेत. बैल तसा बघितला तर आटोपशीरच आहे, परंतु बैलाचं शरीर एकदम जबरदस्त असं मालकानं ठेवलेलं आहे.
सगळे.
भैया काय काय बैलाला व्यायाम काय असतो, खुराक काय असतो? बैलाचं शरीर एकदम चांगलं आहे.
खुराक असतो की आपलं ती डाळ ती असतो, ती भिजून देतो आणि व्यायाम चालवणं, व हे आवताला बिवताला नाही का कधीतरी महिन्यातून एकदा.
हा. हा. अवताला पण चालवताय.
हा, महिन्यातून एकदा.
हा.
आणि मग फोन आला कोणाचा तरी नाही का उद्या मैदान आहे.
हा.
मग आदल्या दिवशी दुपारचं पाणी बिन तापायचं, बैल धुवायचा.
हा, गरम पाण्यानं आपलं धुवायचं, म्हणजे त्याचं शरीर मोकळं व्हावं याचा.
आणि हा, गरम पाणी. हा हा.
मंडळी बघा, आपण बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून गेली. बैलाचा रुबाब आणि बैलाचं शरीर पारा एकदम जबरदस्त आहे. त्याच्या पाठीमाग दुसरा शिलेदार सुद्धा तयार करायचं काम चालू आहे, बघू शकताय. याचं नाव काय आहे किंवा आपण काय जाणून घेऊया. दादा, याचं नाव काय आहे?
ईश्वर.
बघा, याच्या पाठीमाग आदत बच्चा आहे, आता त्याची तालीम चालू आहे. नाव त्याचं ईश्वर आहे. आणि बैलगाडी शर्यतीतील खरी संपत्ती काय असती, ते आपल्याला मिळालेले ढाल असो, गदा असो, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण घरामध्ये येऊन त्या संपूर्ण ढाल असतील किंवा गदा असतील हे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी आणि शेतकऱ्याच्या दारातील खरी संपत्ती म्हणजे त्यांच्या दारात असणारी जनावर असतील, बैल असतील, गुरढोर असतील. आणि खऱ्या अर्थानं आज आपण एवढ्या माळावरती वरती आलेलो आहे. तुमचं घर किती लाखाचं बांधताय त्याला किंमत नाही, परंतु घरात ज्या वस्तू आहेत बघू शकताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. एवढ्या ढाली लावलेल्या आहेत, गदा लावलेल्या आहेत, ह्याला फार मोठी किंमत आहे आणि मालकानं कमवलेली खरी संपत्ती आहे. बघा तुम्ही, एखादा पैलवान असला तर पैलवानाच्या दारात जेवढ्या गदा असतील, ट्रॉफी असतील, तेवढ्या त्या पैलवानाला मान असतो. तसंच शेतकऱ्याच्या दारात जेवढी बैल असतील आणि बैलाच्या माध्यमातून या मिळालेल्या संपूर्ण ढाली असतील, ट्रॉफी असतील, ही खरी त्या मालकाची संपत्ती असते.